तर आज आपण करमाळा येथील पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आला होता. त्या ठिकाणी कार्यशाळा संपन्न झाली. नेमकं कार्यशाळेमध्ये कोणकोणते विषय अॅट्रॉसिटी संदर्भात आपण समजावून सांगितले?
आज अ, उपविभागीय दक्षता व नियंत्रण समिती जी प्रांताधिकारी यांच्या अंतर्गत असते, त्यांच्या वतीने ॲट्रॉसिटी ऍक्ट जनजागृती प्रसार प्रचार प्रतिबंधात्मक उपाययोजना, प्रांत डीवायएसपी, तहसीलदार, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्या हक्क आणि जबाबदाऱ्या या बाबतीत व तपासातील त्रुटी, विविध न्यायालयांचे न्यायनिवाडे याच्या बाबतीत विशेष सरकारी वकील अमोलजी सोनवणे साहेब यांनी उपस्थितांना सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच एन डी एम जे संघटनेचे पदाधिकारी व द- दक्षता कमिटीचे जे मेंबर आहेत त्यांनी सुद्धा करमाळा तालुक्यामध्ये जे अन्याय अत्याचार होत आहेत याच्या बाबतीत ठोस उपाययोजना करा कर- केल्याच पाहिजेत आणि आरोपीवरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा आजच्या या कार्यशाळेमध्ये केलेली आहे. ग्रामसेवक, तलाठी आणि पोलीस पाटील यांच्या काय जबाबदाऱ्या आहेत, गाव लेवलला गुन्हेच घडू नयेत, अन्याय अत्याचारच होऊ नये याच्या बाबतीत ग्रामसेवक, तलाठी आणि पोलीस पाटलांनी नेमकं काय केलं पाहिजे, प्रतिबंधात्मक उपाययोजना कशा केल्या पाहिजेत याचीही चर्चा आज करण्यात आली. जिल्हाधिकारी महोदयांनी जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर काढलेली आहे त्याच्याही एक ते सत्तावीस मुद्द्यांची सखोल चर्चा आज करण्यात आली. इतिवृत्त प्रोसिडिंग जे प्रांत मॅडमनी केलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्या बाबतीत चर्चा झाली. तसेच करमाळा तालुक्यामध्ये जी अतिक्रमण दोन हजार अकरा पूर्वीची आहेत ती अतिक्रमण नियमानुकूल केली पाहिजेत. प्रत्येक सर्व जाती धर्माच्या नागरिकांना जी घरकुलं आहेत ती घरकुलं मिळाली पाहिजेत आणि घरकुलांना शासकीय गायरान, गावठाण आणि इतर विभागातील जे शासकीय जागा आणि जमीन आहे ती घरकुलं बांधण्यासाठी मिळाली पाहिजेत याचीही मागणी आम्ही या कार्यशाळेमध्ये विशेष सरकारी वकील अमोल सोनवणे, मी व सगळ्या सहकाऱ्यांनी केलेली आहे आणि त्याला गटविकास अधिकारी करमाळा यांनी हिरवा कंदील दाखवलेला आहे. लागलीच तात्काळ या संदर्भात बैठक बोलावून आम्ही तात्काळ निर्णय घेऊ असं त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे. त्याचबरोबर सर्व जाती धर्माच्या नागरिकांना मोफत व दर्जेदार चांगल्या प्रकारचे उपचार धर्मादाय रुग्णालयांमध्ये आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अंगीकृत रुग्णालयांमध्ये मोफत दर्जेदार उपचार मिळाले पाहिजेत याचीही मागणी आम्ही सगळ्यांच्या वतीने केली असता गटविकास अधिकारी यांनी तालुका आरोग्य अधिकारी, समन्वयक, जिल्हा समन्वयक आणि धर्मादाय आयुक्त यांच्यासोबत लवकरच बैठक आयोजित करून या बाबतीतला निर्णय घेण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आज एकंदरीत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अशी ही जी कार्यशाळा आहे त्या कार्यशाळेमध्ये हक्क जबाबदाऱ्या आणि कर्तव्य, त्याचबरोबर गावातल्या अडीअडचणी कशा सोडवायच्या, रचनात्मक काम कसं करायचं याच्या बाबतीत सखोल चर्चा झाली. अशी ही कार्यशाळा प्रत्येक तालुक्यामध्ये झाली पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे. जर सोलापूर जिल्ह्यातील करमाळामध्ये अशी कार्यशाळा गटविकास अधिकारी घेऊ शकतात, त्याला आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते येऊ शकतात, तर प्रत्येक तालुक्यातल्या गटविकास अधिकाऱ्यांनी अशी कार्यशाळा घ्यावी आणि असे प्रश्न जनतेचे सोडवावेत अशी मी सर्वांना आवाहन करत आहे.
तर आपण अॅट्रॉसिटी कायद्याच्या अनुषंगाने सुद्धा भाष्य केलं आपल्या कार्यशाळेमध्ये. त्या ठिकाणी अॅट्रॉसिटी नेमकं कोण करतं याविषयी आपण महत्वपूर्ण असं उदाहरणासहित सांगितलं, याविषयी काय सांगाल?
ॲट्रॉसिटी कायद्यातील जे समज आणि गैरसमज आहेत, ॲट्रॉसिटी कायद्याचा वापरच झाला नाही तर गैरवापर झाला नाही, हे मी आज पुन्हा एकदा सर्व अधिकाऱ्यांच्या पुढं आणि तालुक्यातील सर्व ग्रामसेवक, तलाठी आणि पोलीस पाटलांच्या पुढं प्रयोगासह सिद्ध करून दाखवलेला आहे की ॲट्रॉसिटी कायद्याचा वापरच होत नाही, त्याच्यामुळे गैरवापर झालाच नाही. कशा प्रकारे गैरसमज गैरसमज होतात, कुठं त्रुटी ठेवल्या जातात, केसेस चा निकाल का लागत नाही, कन्व्हिक्शन रेट का जास्त नाहीये, अडीअडचणी फिर्यादी साक्षीदारांना कुठं आहेत, हे आम्ही प्रयोगासहित संदर्भासहित स्पष्टीकरण देत या कार्यशाळेमध्ये सिद्ध करून दाखवलेलं आहे. ते गेली अनेक वर्ष आम्ही करत आहोत की ॲट्रॉसिटी कायद्याचा वापरच झाला नाही तर गैरवापर हा झालाच नाही.
आपण बोलताना एक चर्चा घडवून आणली जाते की अॅट्रॉसिटी हा एक विशेष व्यक्तीच केला जातो, विशेष समाज किंवा विशेष व्यक्तीच करतो आणि तशा प्रकारे एक अॅट्रॉसिटी संदर्भात लोकांमध्ये नकारात्मकता किंवा तशा चुकीचे मेसेज जात आहेत किंवा पोलीस स्टेशन किंवा इतर ठिकाणी एक चुकीची चर्चा केली जाते.
कुठेही नकारात्मक चर्चा नाही. अन्याय झाल्यावरती पीडित दलित, बौद्ध, अनुसूचित जाती जमाती, दलित आदिवासीचे नागरिक हे पोलीस स्टेशनमध्ये जातात, तक्रार देतात आणि गुन्हे दाखल करण्याचं काम पोलिसांचं आहे. काही वेळेस टाळाटाळ होते, काही वेळेस गुन्हे दाखल केले जातात, पण जाणून बुजून काही अपप्रवृत्तीची लोक त्याला वेगळा गैरसमज पसरवतात. हा जो गैरसमज आहे तो चांगल्या माणसांनी एकत्रित येऊन हा गैरसमज आपण हाणून पाडला पाहिजे आणि गोरगरीब, दलित, पिछड्यांच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे.
सर, अॅट्रॉसिटीच्या अनुषंगाने कोथरूड येथे जे प्रकरण सध्या गाजत आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, पोलीस प्रशासन अद्यापही त्या त्या ह्याच्यामध्ये अॅट्रॉसिटीचा कोणताही गुन्हा दाखल करत नाही किंवा तशा प्रकारे घटना ही म्हणजे तशा पुरावेच नाहीत अशा प्रकारे सांगत आहे, काय याच्याविषयी?
हे काय नवीन नाहीये. कोथरूडच्या घटनेप्रमाणे रोज घटना प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत आहेत.
या मग कोथरूडच्या घटनेच्या अगोदर सोमनाथ सूर्यवंशीची घटना तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. सोमनाथ सूर्यवंशींची हत्या करण्यात आली, त्यांना मारहाण झाली आणि मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. असा पोस्टमार्टम रिपोर्ट असताना सुद्धा ते अजून पोलिसांवरती गुन्हा दाखल झाला नाही. त्याच्यावरती आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब हे कोर्टामध्ये गेले, कोर्टातून न्याय त्यांनी खेचून आणला. यावर थांबले नाही, ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि याही प्रकरणामध्ये बाळासाहेबांचं लक्ष असल्यामुळं कोर्टातून ते न्याय खेचून आणतील याबद्दल आम्हाला कसलीही शंका नाही.
सोमनाथ सूर्यवंशीचा आपण विषय काढला, त्या अनुषंगाने कुठेतरी आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितले की कोर्टाने असे निर्देश दिलेले नाहीत की संबंधित जी व्यक्ती आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, अज्ञातावर गुन्हा दाखल केलेला आहे.
मुख्यमंत्री काय म्हणतात हे महत्वाचं नसून सुप्रीम कोर्ट काय म्हणतं हे लय महत्वाचं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे, आदेशाप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. आता त्याची चौकशी होईल. चौकशीमध्ये सगळेजण बारकाईने लक्ष देऊन आहेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब हे त्याच्यामध्ये लक्ष देऊन आहेत. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जरी पोलिसांनी आणि कुणी दिरंगाई केली आणि सीएमनी जरी त्याच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तरी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे निष्णात वकील असल्यामुळं ते त्यांना पुरून उरतील.
तर दोन हजार अठराचा जे सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्यानुसार अॅट्रॉसिटीच्या अनुषंगाने जर काही प्रकरण घडले असतील तर त्वरित अॅट्रॉसिटीच्या ऍक्टनुसार त्याच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. तो समोरचा अधिकारी किंवा इतर कोण असेल हे न पाहता तरी सुद्धा कोथरूड प्रकरणामध्ये अधिकारीच आहे हे पाहून गुन्हा का दाखल केला जात नाही?
मी तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तो ही काय प्रकरण पहिलं प्रकरण नाही की त्याच्यामध्ये हे असं होत आहे. म्हणजे आरोपींना वाचवण्याचा जो दृष्टिकोन आहे, जे यंत्रणा आहे, ती यंत्रणा ही बौद्ध, दलित, आदिवासी, मागासवर्गीय आणि गोरगरिबांच्या विरोधात असल्यासारखी वागत आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला न्यायालयाकडून न्याय मागितला मागावा लागतोय आणि ही बाब खूप लांछनास्पद आहे आणि जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप लांछनास्पद आहे.